नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प संसदेसमोर मांडला. या अर्थसंकल्पाकडून मध्यम वर्गाला प्रचंड मोठ्या प्रमाणात आशा होत्या. टॅक्स स्लॅब्समध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रिफॉर्म्स येतील अशा प्रकारची अपेक्षा होती. मात्र मध्यम वर्गाच्या हाती फार काही लागलेलं नाही असा एकंदरीत सूर अर्थसंकल्प सादर केल्यानंतर मध्यम वर्गामध्ये उमटला आहे. निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार 3 लाख रुपयापर्यंतच्या उत्पन्नावर आता कोणत्याही प्रकारचा टॅक्स आकारला जाणार नाही. मात्र 3 लाख ते 7 लाख रुपयांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 5% एवढा टॅक्स भरावा लागणार आहे. 7 लाख ते 10 लाखांपर्यंतचं ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना 10%, 10 ते 12 लाख रुपयांसाठी 15%, 12 ते 15 लाखांसाठी 20% आणि 15 लाख आणि त्यापुढील उत्पन्नावर 30% एवढा टॅक्स भरावा लागणार आहे. स्टँडर्ड डिडक्शनची मर्यादा 50,000वरून 75,000 रुपयापर्यंत नेण्यात आली आहे. त्याचप्रमाणे एंजल टॅक्समधनं सर्वसामान्यांची सुटका करण्यात आली आहे. हाच तो काय दिलासा असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. या अर्थसंकल्पानुसार सोने, चांदी आणि मोबाईल हे आता स्वस्त होणार आहेत. त्यावरचं आयात शुल्क घटवण्यात आलं आहे, तर प्लास्टिक महाग होणार आहे. या अर्थसंकल्पामुळे एकंदरीतच शेअर मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात खळबळ बघायला मिळाली. निर्मला सीतारामन यांनी हा अर्थसंकल्प सादर केल्यानंतर शेअर मार्केट आज जवळपास 650 अंकांनी कोसळला. त्यामुळे मध्यमवर्गीयांचं शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. सर्वसामान्य माणसांना केंद्रीभूत मानून हा अर्थसंकल्प सादर केला असल्याची प्रतिक्रिया मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. शेतकरी, कष्टकरी, कामगार, युवक आणि महिलांना या अर्थसंकल्पाद्वारे न्याय देण्याचं काम अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केलं आहे. पायाभूत सुविधांना या अर्थसंकल्पाद्वारे मोठ्या प्रमाणामध्ये वाव मिळणार आहे आणि त्यामुळे देश प्रगतीकडे वाटचाल करेल असा विश्वासही मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. Rotary club of Thane central या संस्थेच्या वतीने आज NKT सभागृहामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने राज्य शासनाकडनं ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करा आणि राज्यातील रक्तपुरवठा वाढवा, अशा प्रकारचं आवाहन करण्यात येत होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. NKT ट्रस्टचे अध्यक्ष श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या हस्ते या शिबिराचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. या शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रोटरी क्लबच्या सदस्यांनी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे NKT महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी देखील या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला. रक्तदान हे अत्यंत पवित्र दान आहे, त्यामुळे अनेकांचा जीव वाचू शकतो आणि त्यामुळेच रक्तदान करण्यासाठी सातत्याने तरुणांनी पुढे यायला पाहिजे, असं आवाहन यावेळी श्री नानजीभाई ठक्कर ठाणावाला आणि रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या अध्यक्षा स्वाती येरी यांनी केलं. यावेळेस रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलच्या नेहा निंबाळकर, माजी अध्यक्षा माधवी डोळे यांच्यासह रोटरीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो जितना रक्त दिया उतना अपो आप बढ़ जाता है और वो रक्त ज़्यादा है हमारे पास तो भी 48 घंटे के बाद निकल भी जाता है. तो रक्त देने में बहुत बड़ा फायदा है. और बड़ा फायदा क्या, हमारे लड़के को पूछा, वो बोले हमको पुण्य मिलता है. पुण्य इतना बड़ा मिलता है, 1 करोड़ रुपया दान दिया तो नहीं मिलता उतना एक रक्तदान से मिलता है. क्यों? कि सामने जिसको जरूरत है उसको रक्त मिल गया, उसका जान बच जाता है. तो ये रक्तदान का बहुत बड़ा फायदा है.
तर यावर्षी आम्ही आत्ताच्या ह्या जुलैमध्ये आणि प्रत्येक येणाऱ्या महिन्यामध्ये आम्ही डिस्ट्रिक्ट प्रोजेक्टमध्ये आमचं अन्नदान म्हणून आम्हाला एक दिलेलं आहे, ते आम्ही करतोय. तसंच गुड टच बॅड टच हे सुद्धा एक आम्ही शाळांमध्ये मुलांना जाऊन आम्ही जागरूकता कशी असते ती शिकवतोय. त्याचप्रमाणे मेगा प्रोजेक्ट सुद्धा आमच्याकडे आम्ही करत आहोत. मग ते चेक डॅम्स आहेत, कुठल्या स्कूल्स रिपेअर्स वगैरे करायचे असतील ते आहे. त्याच्यानंतर कॅन्सर सर्वायकल वॅक्सिनेशनचं सुद्धा आम्ही उपक्रम करत आहोत.
रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रल त्यांच्या माध्यमातून हा उपक्रम या क्लबनी इथे केलेला आहे आणि त्यांनी अतिशय सुयोग्य ठिकाण निवडले की जेणेकरून विद्यार्थ्यांना रक्तदानाचं आणि त्याद्वारे काही समाजाला देण्याचं ज्या एक संदेश मिळेल तो त्यांच्या सोबत आयुष्यभर राहील.
बहुत ही अच्छा एक्सपीरियंस था. अच्छे लोग थे, हॉस्पिटलिटी बहुत अच्छी थी, कॉलेज भी अच्छा है. खून देके बहुत ही अच्छा लगा.
मैंने अभी ब्लड डोनेट किया और मुझे बहुत अच्छा लगा ब्लड डोनेट करके. और ये मेरे फ्रेंड्स है, इन्होंने भी किया और मेरा मानना है कि सबको ब्लड डोनेट करना चाहिए. इससे सबको हेल्प भी मिलेगी और अपनी फैमिली को भी हेल्प मिल सकती है.
पहिल्यांदाच दिलं, पण एवढं काय वाटलं नाही, काय असं वाटलं नाही बेहोश वगैरे होईल. मजा आली खूप देऊन.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरामध्ये पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. एकीकडे पावसाचा जोर असताना दुसरीकडे हवा देखील प्रचंड वेगाने वाहते आहे. त्यामुळे ठाणे शहरामध्ये कुठल्याही प्रकारची अप्रिय घटना होऊ नये यासाठी अतिधोकादायक इमारतींचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक बैठक झाली. पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी अतिधोकादायक इमारतींमधील रहिवाशांनी आपल्या घरं रिकामीत करावीत असं आवाहन महानगरपालिकेचे आयुक्त श्री सौरभ राव यांनी केले आहे. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर कोणतीही दुर्घटना होऊ नये, जीवितहानी होऊ नये या दृष्टिकोनातून आवश्यक ती काळजी घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर आजच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणारे नागरिक जर स्वतः जबाबदार घेण्यास तयारी असेल, त्यांनी दुरुस्ती करून त्याची छायाचित्र संबंधित प्रभाग समितीमध्ये सादर करावी असे आदेश देखील महानगरपालिका आयुक्तांनी दिले आहेत. महापालिका क्षेत्रामध्ये 96 अतिधोकादायक इमारती होत्या, त्यापैकी 47 इमारती रिक्त करण्यात आल्या आहेत. 29 इमारतींचं तळमजला बांधकाम कायम ठेवून वरचे मजले पाडण्यात आले आहेत. सुमारे 20 इमारती अजूनही काही प्रमाणात व्याप्त आहेत अशी माहिती महापालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. नागरिकांनी स्वतःचे जीव धोक्यात घालू नये. पावसाळ्याच्या उर्वरित कालावधीसाठी त्यांनी अतिधोकादायक इमारतीमधील रहिवाशांनी आपली घरं ताबडतोब रिकामी करावी असं आवाहन देखील आयुक्तांनी केलं आहे. याच पार्श्वभूमीवर नौपाड्यातील 60 वर्ष जुन्या इमारतीची गॅलरी काल कोसळण्याची घटना घडली आहे. ही इमारत C2B प्रवर्गातील होती, म्हणजेच ती धोकादायक नव्हती. तरीही तडे गेल्यामुळे इमारत धोकादायक बनल्याने इमारतीचा पाणीपुरवठा आणि विद्युत पुरवठा खंडित करून इमारत रिकामी करण्यात आली होती, अशी माहिती ठाणे महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीने कंबर कसली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच लढवेल असा विश्वास भारतीय जनता पार्टीच्या वतीने नुकत्याच घेण्यात आलेल्या एका बैठकीत व्यक्त करण्यात आला. ठाण्यातील मध्यवर्ती कार्यालयात शहराध्यक्षांशी नुकताच संवाद साधण्यात आला. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री रवींद्र चव्हाण, माजी मंत्री गणेश नाईक, माजी खासदार कपिल पाटील यांच्यासह आमदार निरंजन डावखरे आणि आमदार संजय केळकर हे देखील उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून मित्रपक्षांकडनं ठाणे शहर विधानसभा मतदारसंघावर दावा सांगितला जात आहे. मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये ठाणे शहर विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीच लढवेल याकडे कार्यकर्त्यांनी लक्ष द्यावं. कार्यकर्त्यांनी अगदी घराघरापर्यंत पोहोचावं, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट करावी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेले विकासाची कामं, राज्य सरकारने केलेली विकासाची कामं ही घराघरापर्यंत पोहोचवावी. नवमतदारांपर्यंत पोहोचून त्यांना भारतीय जनता पार्टीचा विचार समजावून सांगावं असं आवाहन यावेळेस श्री रवींद्र चव्हाण तसंच श्री कपिल पाटील आणि श्री गणेश नाईक यांनी देखील केलं. आमदार श्री संजय केळकर यांनी भारतीय जनता पार्टीच हा विधानसभा मतदारसंघ लढवेल आणि जिंकून आणेल असा विश्वास व्यक्त केला. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.